गप बसा,
मोठे पाचे पाऊस येऊन लागला तो त्याचा पिसारा करतो.
गप बसा, चला पुढे चला, पुढून चला. भावकी आणि शेजाऱ्यांची, शेताच्या शेजाऱ्याची कसे वाद होतात बघा. हे माझं शेत, तर हे बांध फोडत फोडत हे एक धुरा वाढवला आहे. आता हे नंतर हे धुरा फोडतात आणि हे धुरा बनवतात. असं क्रॉस करत करत आमच्या शेतातील माती घेऊन आमच्या धुऱ्याला इकडं वाढवलं. हे इथं खड्डे करून आणि पुढे तर कहरच केला आहे, कारण आम्ही जॉबला असल्यामुळे जास्त शेताकडे येत नाही आणि एक वर्ष झालं आमचं शेत पडीत होतं. तर हे बघा, इथलं उकरलं आहे आणि इकडं टाकलं आहे. मग काही दिवसांना आम्ही नाही येत, हे इकडचं काय करतात, त्यांच्या शेतात वाढवतात शेत. तर हे असं करत करत क्रॉस मारत मारत त्यांनी बरंचसं शेत त्यांच्या कब्जात घेतलं आहे. आणि दुसरी गोष्ट, इथून पुन्हा त्यांनी आमच्या शेतामध्ये बरंचसं शेत काबीज करण्याचा प्रयत्न केला आहे. इथून बघू शकता तुम्ही. आता हे धुरा आहे जे की इथलंच खंदून इकडे टाकलं आहे, नंतर इकडे हे करतात. आता हे धुरा सरळ जातोय, सरळ जातोय असा, ठीक आहे, असा सरळ जातोय. आणि हे जे झाड आहे इथं आम्हाला नांगरता आलं नाही म्हणून आम्ही ते झाड तसंच ठेवलं आहे. त्यांनी काय केलं आहे, इथून जे सरळ जायला पाहिजे असं, तर इथं त्यांनी त्यांच्या गुराढोराचा शेण टाकलं इथं, जे की आम्ही नांगरता आलं नाही म्हणून सोडलं होतं. तर हे इथून इकडं क्रॉस केले असं, आणि ह्या हे जे टाकलं आहे तिथून यांनी मुद्दाम होऊन इथं लाकडं रवलेत. आम्हाला लक्षात आलं नव्हतं, आम्हाला वाटलं शेळ्यासाठी बांधलं असेल. तर का रचले, तर हे धुरा त्यांनी मुद्दाम वाढव असं वाढवलं इकडं, जी की धुऱ्या ह्या इथून इथून सरळ असा इकडं आला पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या शेतामध्ये त्यांनी कडबा टाकला आहे त्यांचा, त्यांचे गुरंढोरं इथंच बांधलीत, गाडी पण आमच्याच शेतातल्या वावरात आहे. त्यांच्या विहिरीचा जो बी माल होता ते कित्येक वर्ष झालं आमच्या शेतामध्ये आहे. आम्ही काढून घे म्हणतो हे दगडं वगैरे, तरीही त्यांनी दगड वगैरे काही न करता बरंच शेत आमचं वापरतात. दुसरी गोष्ट, आता हे कचरा टाकला त्यांनी इथून शेळ्या वगैरे, तर इकडं तर वाढवलंच असं इकडं, आणि आमच्या शेतातून गाडी रस्ता बनवला आहे, जे की त्यांच्या शेतातून यायला पाहिजे त्या रस्त्यातून, तर तो रस्ता आहे. हे सगळं वाढवले. आता म्हणायला गेलं तर यांच्याकडे कसे मेजॉरिटी आहे. हे आमच्या आत्याचं शेत आहे, त्या आत्याच्या मुलाला चार पाच मुलं आहेत की थोड्या थोड्या गोष्टीला ते भांडणाला येतात. आता हे रस्ता आमच्या शेतातून, त्यांचं शेत साबित, आमच्या शेतातच सगळे गुरंढोरं, आमच्या शेतातलेच गोटे धोंडे. आणि म्हणाय गेलं यांना की हे असं थोडं काढा बरं आमचं शेत हे वाले, तर हे काय करतात, भांडणाला येतात. आणि यांची मेजॉरिटी म्हणजे कसं आहे, चार पाच पोरं आहेत आणि भाषे चार पाच आहेत. त्यातला एक भासा पोलीसमध्ये आहे, तर तो बी दबावतंत्र करतो. दादागिरी वाढलेली यांची, म्हणाय गेलं तर हे भांडणं करतात. आमचेच आहेत भावकी. आणि यावेळेस हे कुट्ट्या रोवण्याचं कारण की आम्ही शेती करायला सुरुवात केली, बोर मारला, तर यांच्या कुठंतरी पोटात दुखतंय असं वाटतंय मला, कारण याच्या अगोदर हे लाकडं रवले नव्हते यांनी, जे की हा धुरा आहे, हा धुरा इथं आम्ही ते बाबूळ तोडली नाही मुळासकट म्हणून सोडलं होतं त्यांनी, तर अशी लाकडं लावलीत. हा धुरा आहे, इथं लाकडं लावलीत का तर इथून हा धुरा मेजर करता येईल. हा धुरा नव्हताच इकडं, इकडचाच माल इकडं टाकून धुरा बनवला आहे, जी की इथं यायला पाहिजेत असं. पूर्वी या विहिरीमुळं पण आमची खूप वाद झालीत, कारण दोघांमध्ये विहीर होती, दोघाच्या धुऱ्यावर होती, पण ते हळूहळू काढत काढत धुरा त्यांनी इतका लांबवला होता. आणि आता काय केलं आहे, इथून इकडं धुरा केला आहे, इकडे शेतातच आमचे सगळं दगड, यांची गुरंढोरं, यांचा चारा, यांचं कचरा, शेण आमच्या वावरात, आमच्या शेतात. म्हणाय गेलं तर हे भांडणार आहे. मी Devanand Bahadure आणि हे माझं श शेत आहे. विजय भीमराव बहादुरे सध्याला हे करतात शेत. मी जॉब करतो त्यामुळे येत नाही. तर हे मला लक्षात आलं नव्हतं त्या दिवशी, काल आलं होतं तर. तर आज मी सकाळी आलो आहे तर हे लक्षात आलं की यांनी का हे रवलेत यामुळे. आता यांचा रस्ता बी यांनी आमच्याकडूनच केलेला आहे आणि जर म्हणलं तर तुमचा तुम्ही रस्ता करा, तर हे उगरी तुगरीला येऊन भांडणाला येतात. माझा भाऊ थोडासा ड्रिंकर असल्यामुळे, दारू पित असल्यामुळे ते काय तेवढं लक्ष देत नाही आणि मी माझ्या जॉबमध्ये बाहेर असतो त्यामुळे तेवढं लक्ष देत नाही. इथं इथं वारूळ होतं, हे आमच्या शेतात होतं. सध्याला त्यांनी त्याचाच आता धुरा बनवला आहे. तुम्ही पाहू शकता हे त्यांनी शेत इतर कामाला किती लगे आमचं शेत स्वतः वापरतायत ते, जेणेकरून हा धुरा पूर्वी, आता हे रस्ता आहे, हा रस्ता आहे, त्यांनी त्यांच्या शेतातून इथून रस्ता त्यांच्या शेताला करायला पाहिजे, न करता आमच्या शेतातून इथून रस्ता आहे बैलगाडी वगैरेसाठी हा, आणि हळूहळू हा धुरा वाढवत आहेत. आता मी तक्रार करावी तर कुणाकडे, तक्रार केली तरी यांची मेजॉरिटी असल्यामुळे ते भांडणाला उतरतात. पाहूया पुढे काय करतो म्हणून बघूया यांना. आमचे सोयरे आहेत पण अशामुळे भांडणं वाद वाढतात आणि विकोपाला जातात. आमचं शेत बऱ्यापैकी यांनी काबीज केलं. तिकडं आमच्या काकाचं शेत आहे, तिचे हिरवं दिसते, त्यांनी पण इकडं इकडं दाबणं, हे इकडून दाबतायत आत्या आत्याचा मुलगा, आणि तिकडं आमच्या काका, म्हणजे काका तर वारलेत, त्यांनी दुसऱ्यांना दिले तरी ते सगळं दाबादाबीचंच चालू आहे. हे इकडून दाबालेत, आम्ही इकडून ते द आणि आमच्या मधातलं थोडं थोडं शेत घेत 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 बऱ्याच गोष्टी यांनी केल्या. तर मी करेल तक्रार यांची. सुरुवातीला यांना बोलून पाहेल की हे काय आहे तुमचं धुरा इतका कसं काय मध्ये घातलाय तुम्ही. हे बघा, त्या लाकडाबरोबर त्यांनी हे केलं आहे. मेनली हा धुरा आहे, हा हा धुरा आहे. ते मी पाहिलं तहसीलदार, तलाठी किंवा एस डी एम वगैरे जे काही संबंधित अधिकारी जे की माझी तक्रार घेऊ शकतील, जे की यांनी रस्ता यांचं सगळंही जेही टाकाऊ पदार्थ, शेणखत वगैरे वगैरे आमच्या शेतातच त्यांनी काबीज केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, हे कडबा त्यांचा, जेणेकरून इतकं आमचं रान, इतकं रान इतकं ते त्या तिथून इकडंच ताब्यात आहे. यांची गुरंढोरं इथेच, यांची दगडं माती सगळं इथंच, कडबा इथंच, रस्ता इथंच, आणि काही म्हणावं तर हे भांडणाला येतात. तरी बी मी न्याय मागण्याचा प्रयत्न करेल संबंधित जेही मला न्याय देऊ शकतील अशा लोकांकडे, यांना पण म्हणून बघेल, कारण यांची नियत चांगली दिसत नाही आहे. कारण आम्ही यांना शेत पूर्वी द्यायचो करायला, कामाचा एक हिस्सा आणि दोन हिस्से आमचे शेती आणि पैशाचे, कारण काम करायला आमच्याकडे कोणी नव्हतं. आता आम्ही स्वतःच, माझा भाऊ शेती करतो आहे आणि मी त्याला पैशाचा सपोर्ट करतो आहे, तर त्यांनी हे कट कारस्थान करायला सुरुवात केली आहे. ठीक आहे मित्रांनो, समस्या सांगितलेली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांना कळवेल मी की हे जे प्रकार आहे त्यावर योग्य ते न्याय द्यावा मला. नमस्कार.
येऊ नको, लय मार खातो.